उज्जैन येथून महाकालचे दर्शन करून परत खामगावकडे येणाऱ्या भाविकांचा अपघात होऊन कारमधील एक जण जागीच ठार तर तीन जण जखमी झाल्याची घटना नांदुरा तालुक्यातील वडनेर नजीक अठ्ठावीस जानेवारी रोजी पहाटेच्या दरम्यान उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर असे की, खामगाव येथील रोशन अनिल ठाकरे, प्रतीक कैलास अवधूत, अक्षय वसंता कळसकर व अमन पुरवार हे चौघे मित्र स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच चौदा F C zero two eight four या कारने खामगाव येथून उज्जैनला गेले होते. उज्जैन येथे महाकालचे दर्शन आटोपून परत येत असताना नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी नजीक चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदर कार ही समोर जाणाऱ्या एका ट्रकच्या मागून घुसली. या अपघातात रोशन अनिल ठाकरे, वय वर्ष बावीस, राहणार रुक्मिणी नगर, गोपाळनगर, खामगाव हा युवक जागीच ठार झाला, तर प्रतीक कैलास अवधूत, राहणार शेगाव, अक्षय वसंता कळसकर, राहणार सुटाळा, वय वर्ष वीस व अमन पुरवार, राहणार भाटिया लेआउट, गोपाळनगर, वय वर्ष बावीस हे तिघेजण जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच ओम साई फाउंडेशनचे विलास निंबोळकर, किशोर क्षीरसागर व टीम, संदीप सातव तसेच नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील व अधिकारी कर्मचारी यांनी जखमींना गाडीच्या बाहेर काढून रुग्णालयात उपचारार्थ भरती केले. स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच चौदा एफ सी झिरो दोन आठ चार या कारने खामगाव येथून उज्जैनला गेले होते. तेथे जखमींवर प्रथमोपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. वृत्त लिहीपर्यंत पोलिसांची कारवाई सुरू होती. Prime media twenty four, Gopal Dhage, Nandura, Buldhana.